नमस्कार, मी Vishveshvari Umesh Kulkarni आपणा सर्वांना माझ्याकडून एकोणीस फेब्रुवारीच्या म्हणजे शिवछत्रपती महाराजांच्या जन्मदिवसानिमित्त भव्य शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्याची खऱ्या अर्थानं प्रेरणा ही कुठून मिळाली तर अर्थात त्यांच्या गुरूंपासून मिळाली. पण अनेक ठिकाणी बोललं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण, मग ते समर्थ रामदास की संत तुकाराम. तर या दोन्हीही द्वंद्वामधला एक मार्ग साधत व्हिडिओ मी आपल्यासमोर सादर करते. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, पण यावर विचार करायला विसरू नका. माझ्या राजाची कारकीर्द मिटवण्यासाठी मोगलांनी अनेक शपथा घेतल्या. त्यांनी अखंड प्रयत्न केला की कशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचं हे स्वराज्य मोडलं जाईल आणि शपथ घेतली होती की छत्रपती शिवाजी महाराजांचं हे राज्य आपण नष्ट करायचं. आणि अफजल खानाने विडा उचलला उचलला होता हे आपल्या सगळ्यांना माहिती आहेच आहे. पण हे त्यावेळेस हे छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत ही बातमी पोहोचणार कशी हे खूप गरजेचं होतं. त्यावेळेस जे काही संत होते त्यांना आत्मज्ञानातून किंवा त्यांच्या साधनेतून त्यांना हे ज्ञान त्या काळात प्राप्त होत असे. आणि समर्थ रामदासांना हे समजलं की अशा प्रकारे अफजल खान हा स्वराज्यावर चालून येतोय आणि त्यांनी ताबडतोब छत्रपती शिवाजी महाराजांना एक पत्र लिहिलं. ते पत्रातली पत्रातील त्या चार ओळी मी आपल्यासमोर वाचून दाखवते आणि यातलं गम्य काय हे देखील मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. जे काही माझ्या वाचनात आले, माझ्या ऐकण्यात आले ते मी आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न करते आहे. समर्थ रामदास असं लिहितात की विवेके करावे कार्य साधन, जाणार नरतून हे जाणून, पुढील भविष्यार्थी मन रहाटेची नाही, चालू नये असन्मार्गे, सलत्या बाणल्या अंगी, रघुवीर कृपाते प्रसंगी दास महात्म्य वाढवी. जनी नाथ आणि दिनकर नित्य करती साचार, घालिती तो येरझार, लाविले भ्रमण जगदीश. आदिमाया मूळ भवानी, हे सकल ब्रह्मांडाची स्वामिनी, एकांती विवेक करोनी इष्ट योजना करावी. हे सर्व पत्र वाचल्यानंतर प्रत्येक ओवीचं पहिलं अक्षर जेव्हा आपण घेतो तेव्हा आपल्याला जाणवतं की विजापूरचा सरदार निघाला आहे, हे यातून साध्य करण्याचा प्रयत्न होता. म्हणजे अशा प्रकारे त्यांनी पत्र पाठवून आपले संदेश त्यां शि छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचवले. हे एक उदाहरण आहे किंवा इतिहासातला एक दाखला म्हणून मी आपल्यासमोर मांडला आहे. काही जण म्हणतात की समर्थ रामदास हे छत्रपती मा शिवाजी महाराजांचे गुरु नव्हते, संत तुकाराम महाराजच होते. तर काही जण म्हणतात की संत तुकाराम महाराज हे गुरु नव्हते, फक्त समर्थ रामदासच होते. तर मला वाटतं संतांचा आशीर्वाद होता, संतांची छत्रपती शिवाजी महाराजांवरती एक छाया होती, त्यांची प्रेरणा होती आणि म्हणूनच ते हे कार्य करू शकले. समर्थ रामदास देशाटन करत फिरत होते. ते हिंदूंना त्यांच्या हिंदुत्वाविषयी किंवा आपल्या सनातन संस्कृतीविषयीच्या चार गोष्टी किंवा जे ज्ञान आहे ते त्यांच्यापर्यंत पोचवत होते. आणि हे काही जो औरंगजेबा जो काही प्रचंड अत्याचार करत होता ते त्यांना सहन होत नव्हतं आणि या औरंगजेबाचा नायनाट करायचा किंवा औरंगजेबाला नष्ट करून टाकायचं ही त्यांनी त्यावेळेस शपथ घेतली होती. आणि त्यातच छत्रपती शिवाजी महाराजांचा सोळा शेच्या दशकामध्ये जन्म झाला आणि आपल्या या स्वराज्याचं स्वप्न जे जिजाऊ मासाहेबांनी पाहिलं होतं, अर्थात त्या स्वप्नाला साकार करण्यासाठी एक सुरुवात झाली होती. त्यांच्या जन्मानंतर लहानपणीच जिजाऊ मासाहेबांनी छत्रपतींना संतांविषयी, आपल्या देवाविषयी अनेक गोष्टी सांगितल्या होत्या आणि त्यांच्या मनात आपल्या धर्माविषयी एक असं गोष्टी ठासून ठेवल्या होत्या. त्यामुळे अर्थातच या पुढील कार्यासाठी ते तयार झालेच होते. आणि त्याच वेळेस त्यांनी एक मंत्र दिला होता की स्वराज्य व्हावं ही तो श्रींची इच्छा. या हिंदवी स्वराज्याची स्थापना या हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यानंतर केली. केवळ लढाया, गड हे तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलंच, पण राजा म्हणजे साक्षात विष्णूचा अवतार असं आपण मानतो. मग तो राजा प्रत्येक रूपानं आदर्श रूप होता. आपल्या संतांविषयी त्यांना नम्र, आपल्या संतांविषयी ते नम्र होते, त्यांच्याविषयी एक नम्रता त्यांच्या मनात होती. कारण आपला देव, देश आणि धर्म याचं संपूर्ण ज्ञान आपल्या राजाला होतं. अखंड आपल्या धर्मरक्षणासाठी कार्य करणाऱ्या संतांविषयी जो संतासी रक्षतो असा आपला हा राजा होता. आणि त्यामुळेच प्रत्येक क्षे प्रत्येक आणि प्रत्येक क्षेत्रात ते आदर्शरूप आणि आपल्यासाठी एक आयडॉल म्हणून अर्थातच आहेतच. समर्थ रामदासांनी त्यांना श्रीमंत योगी म्हटलंय. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. असं सांगितलं जातं की काही आख्यायिकांमध्ये असं सांगितलं जातं की छत्रपती शिवाजी महाराज तिथे गेले आणि अंगावरचं वस्त्र, जे भगवं वस्त्र त्यांनी परिधान केलं होतं ते त्यांनी दिलं आणि नंतर या भगव्या ध्वजासाठी कित्येक जणांनी प्राणाचं बलिदान दिलं, प्रत्येक जणांनी आपले प्राण दिले, हे आपल्यासमोर आहेच आहे. समर्थ रामदासांचा जन्म देखील सोळाशेच्या दशकामध्येच झाला आणि संत तुकारामांचा जन्म देखील सोळाशेच्या नंतरच्या दशकामध्येच झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म देखील सोळाशेच्या दशकानंतरच झाला. हे तिघंही सोळाशेच्या नंतर सोळाशे आठच्या नंतर ज्या काळात आपण या इतिहासांचे दाखले देतो त्या काळात ते स सर्वजण उपस्थित होते.
संतांच्या आशीर्वादामुळेच आणि अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका असामान्य कर्तृत्वामुळेच या स्वराज्याची स्थापना होऊ शकली हे आपण कोणीच नाकारू शकत नाही. ला संत तुकारामांच्या कीर्तनासाठी छत्रपती शिवाजी महाराज गेले असता कोणी कोणा एकाच्या कानावर असं आलं की मुघल तिथे येत आहेत आणि ते छत्रपती तिथे आले ते त्यांना समजतं आणि म्हणून त्यांच्या त्यांच्यावर ते नजर ठेवून आहेत. हे कळतात छत्रपती शिवाजी महाराज उठून जाण्याच्या मनस्थितीत होते की आपण इथे आहोत हे कळेल आणि सापडले जाऊ. पण दिव्य शक्ती असणाऱ्या तुकारामांना हे समजतं आणि ते कीर्तनातूनच इशारा देतात की बसा तुम्ही खाली, आणि स मुघल येऊन जातात, बघून जातात, पण छत्रपती मात्र त्यांना दिसत नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांना माहीत असतंच की आपल्याला बस म्हणून इशारा दिलाय म्हणजे अर्थात हे संत महान संत आहेत आणि आपण कुठेही अडकलो जाणार नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे समोर असून देखील मुघलांना दिसत नाहीत. ही केवळ आणि केवळ संतांची शक्ती त्या काळात होती आणि म्हणूनच या संतांच्या आशीर्वादामुळे हे हिंदवी स्वराज्य स्थापन होऊ शकलं हे आपण नाकारू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक वेगळा इतिहास आहे, तो मी आपल्यासमोर मांडत राहीनच, परंतु ह्या देशाविषयी, आपल्या धर्माविषयी, आपल्याला जागृत करणाऱ्या संतांविषयी नेहमी शिवाजी महाराजांना आदर आदर राहिला, त्यांच्याविषयी ते नम्र राहिले आणि म्हणूनच ते इतकं असामान्य कर्तृत्व करू शकले. त्यामुळं देव आणि देशाकडे पाहताना धर्म ही तितकाच गरजेचा आहे हे आपल्या सर्वांना मी सांगू इच्छिते. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मी शुभेच्छा देते आणि थांबते.